अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, ललिता पंचमी, आता पंचमी तिथी ही उद्या आहे, म्हणजे सव्वीस सप्टेंबर सव्वीस सप्टेंबर रोजी. बघा, तृतीय तिथी या वर्षी दोन वेळा आल्यामुळे, दोन दिवस आल्यामुळे सगळ्यांचा गोंधळ उडालेला आहे. म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेला तृतीय तिथी आहे, त्यामुळे दोन दिवस एकच माळ आणि एकाच देवीची आपण पूजा करतो. पंचमी तिथीला आपण स्कंदमाता देवीची पूजा करत असतो. बघा, पंचमी तिथी ही उद्या सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि परवा म्हणजे सत्तावीस तारखेला अं बारा वाजून तीन मिनिटांनी ती संपणार आहे. त्यामुळे बघा, उद्याच आपल्याला पंचमी तिथी ही साजरी करायची आहे, म्हणजे शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी पंचमी तिथी ही साजरी करायची आहे. पंचमी तिथी म्हणजेच ललिता देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. ललिता पंचमी. बघा, ललिता देवीची या दिवशी पूजा करायची आहे. आदिशक्ती देवी ललिता ही महाविद्यापैकी दहा महाविद्यांपैकी तिचं एक रूप आहे. तिला अनंत अशा विद्या प्राप्त आहेत. त्याच पद्धतीने बघा, अं जी आपली त्रिपुरारी सुंदरी आहे, त्रिपुरारी सुंदर त्रिपुरारी सुंदरी तिचं हे एक रूप आहे असं मानलं गेलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची आहे. प्रत्येक आई आपल्या मुलासाठी काही ना काहीतरी सेवा उपाय करतच असते. आपल्या आयुष्याला, आपल्या आयुष्याच्या वाटेला जे आलेलं आहे ते आपल्या मुलांच्या वाटेला येऊ नये असं प्रत्येक आईला वडिलांना वाटत असतं. आणि ललिता पंचमी म्हणजेच जी बुद्धीची देवता आहे, जी जिला अनंत महाविद्या, दहा विद्यापैकी महाविद्या तिला प्राप्त आहेत, अशा ललिता देवीची म्हणजेच एक प्रकारे सरस्वती मातेची देखील आपण पूजा करत असतो. तर बघा, उद्या ललिता देवीची पूजा आपल्याला करायची आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे पण माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. बघा, आपली मुलं हट्टीपणा करतात. सगळ्यात अगोदर उद्याच्या दिवशी मुलांसाठी कोणते उपाय करायचे, मुलांसाठी कोणते सेवा करायची ते तुमच्यासोबत शेअर करते मी. आपली मुलं खूप हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, खूप चिडचिडपणा करतात. आता तुम्हाला माहित आहे, कोरोना गेल्यापासून मोबाईल वगैरे टीव्ही जरा जास्तच त्यांचं वाढलेलं आहे किंवा अभ्यासामध्ये जरा कमी आहेत किंवा त्यांना जे पाठांतर करतात ते लक्षात राहत राहत नाही, उद्धटपणे बोलतात, अभ्यासामध्ये थोडेसे वीक आलेले आहेत, खूपच शांत आहेत, म्हणजे एक प्रकारे त्यांचा चंचल स्वभाव आहे तो कधी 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 आपल्याला दिसून येत नाही. अशा वेगवेगळ्या समस्या आपल्या मुलांमध्ये आपल्याला दिसून येतात आणि या समस्यावरती तुम्हाला जर सेवा करायची असेल तर उद्याच्या दिवशी म्हणजे ललिता पंचमी दिवशी मुलांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला दर्भाची काडी मिळेल. दर्भाची काडी कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते, ती म्हणजे दर्भाची काडी. दर्भाची काडी किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या सोन्याची तार वगैरे जर असेल तर ती देखील चालेल. बघा, ती लागणार आहे आणि मध लागणार आहे तुम्हाला. दर्भाची काडी मुलांच्या दर्भाची काडी मधामध्ये बुडवायची आहे. मुलांच्या जिभेवरती मुलांच्या जिभेवरती एम म्हणजे जो सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. एम जो ओम एम मधला एम आहे तो एम मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. जो सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे तो मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा करू शकता. उद्या शक्य झालं नाही काय कारणास्तव तर तुम्ही परवा म्हणजे सत्तावीस तारखेला बारा वाजेच्या आतमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता, म्हणजेच हा उपाय देखील करू शकता. यामुळे सरस्वती मातेचा, ललिता मातेचा, ललिता देवीचा आपल्या मुलांवरती वरदहस्त राहतो, मुलांची तल्लख बुद्धी होते आणि त्यांची स्मरणशक्ती जी शक्ती असते, स्मरणशक्ती असेल, ऊर्जा असेल, ती स्मरणशक्ती त्यांची खूप छान होत असते. त्यामुळे त्यांना आवर्जून उद्याच्या दिवशी तुम्हाला त्यांच्या जिभेवरती एम ह्या सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायला विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने मुलांकडून शक्य असल्यास सुद्धा रामरक्षा बोलून घ्यायची आहे. मुलांना रामरक्षा बोलता येत नसेल तर तुम्ही युट्यूबला लावून द्या आणि ती ऐकली श्रवण केली तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने बघा, जर लहान मुलं असतील, एकदम एक दोन तीन महिन्याचं लहान मुलं आहे, आता ते लहान मुलांना काय कळतं का, जीभ बाहेर काढ वगैरे वगैरे, तर त्यांच्या मागे लागू नका की जीभ बाहेर काढ किंवा त्यांना त्रास होईल, त्यांना त्रास होईल असलं काही वागू नका. जी मुलं दोन तीन वर्षाचे आहेत, जी सहज आपला ऐकतात, जीभ बाहेर काढ म्हणले की जीभ बाहेर काढतात, अशा मुलांना म्हणजे दहा वर्षापर्यंतच्या मुलांना मुलांच्या जिभेवरती तुम्हाला हा सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायचा आहे. आता एकदम लहान मुलं आहे, आम्हाला पण करायचं आहे, फक्त तुम्ही एम असा उच्चार करा आणि मधाचा मधा मधाच्या मधामध्ये बोट बुडवा तुमचा किंवा दर्भाची काडी बुडवा आणि सरस्वती मातेला स्मरण करायचं आहे, आपलं लहान मुलं आहे म्हणून सांगायचं आहे आणि एम असा उच्चार करायचा आहे आणि फक्त मुलाच्या जिभेवरती टेकवा, म्हणजे मधाचा स्पर्श त्याच्या जिभेला होईल एवढंच, बाकीचं काय करायला जाऊ नका जास्त लहान मुलं असतील तर. त्याच पद्धतीने बघा, उद्या ललिता पंचमी, भरपूर जण ललित ललिता देवीची उद्या पूजा करतात, व्रत देखील करत असतात. त्यामुळे उद्याच्या दिवशी ललिता देवीची आपल्याला सेवा करायची आहे. आता दोन्ही उपाय, दोन्ही सेवा एकत्र सांगते. आता लहान मुलांसाठी आईने काय करायचं हे तुम्हाला सांगितलं आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला दुर्वांचा उपाय करायचा आहे. अठ्ठेचाळीस दुर्वा तुम्हाला आणायचे आहेत. आता अठ्ठेचाळीस दुर्वा कुठून आणू? बघा, तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जातात, दुर्वांचा हार देखील उपलब्ध होऊन जातो, फक्त आपल्याला जायचं आहे, जाणंच आपल्याला होत नाही. मग एक दुर्वा वाहू का? एक दुर्वा वाहणं आणि अठ्ठेचाळीस दुर्वा वाहणं याला अतिशय जमीन आसमानचा फरक आहे. अठ्ठेचाळीस दुर्वांचं उद्याच्या दिवशी अतिशय महत्व आहे, त्यामुळे तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वा आणायचे आहेत. आणि दुर्वा मार्केटमधून आणल्यानंतर ते व्यवस्थित बघा, जे हराळी असते, हराळी म्हणजेच त्याच्यातून दुर्वा आपण निवडून घेत असतो, त्या हराळी व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायची आहे. ज्या प्रकारे तीन आपण गणपतीला वाहतो तीन पानांची, त्याच पद्धतीने स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. अठ्ठेचाळीस दुर्वांची एक जोडी करा किंवा तुम्ही माळ जरी अर्पण केली तर अठ्ठेचाळीस दुर्वांच्या जोडींची तरी देखील चालणार आहे.
तुमच्या इच्छेवर आहे. आता काय करायचं, आता ललिता देवीचा फोटो वगैरे नाहीये, काही नाहीये, तुमच्या घटा तुमच्या प्रत्येकाच्या घरोघरी घटस्थापना झालेली आहे, तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती तिथे असणारच आहे. तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ते अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि ओम ओम ललिताय नमः, ओम ललिताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला उच्चार करायचा आहे. म्हणजे एकशे एक म्हणजे एक माळ तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ललिताय नमः किंवा ओम ललिता देव्यै नमः किंवा ओम ललिता देव्यै नमः स्वाहा या मंत्राचा जरी जप केला तरी देखील चालणार आहे. आणि हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला नंतर त्या दुर्वा त्या टाकासमोर किंवा आपल्या घटावरती तिथे तुम्हाला त्या दुर्वा ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे त्या दुर्वाचे जे पान आहेत, जे शेंडे आहेत ते आपल्याकडे आणि त्याचे देठ तिकडे देवीकडे होतील अशा पद्धतीने तुम्हाला ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पाला वाहतो त्याच पद्धतीने ते वाहायचे आहेत. आता बघा, नंतर तुम्ही ललित ललिता सहस्त्र नामाचे पठण या दिवशी करायचे आहे. ललिता सहस्त्र नामाचे तुम्हाला शक्य झाल्यास एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं ललिता देवीचं ललिता सहस्त्र नामाचे पठण करायचे आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ राहिला असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्हाला उद्याच्या दिवशी करून घ्यायचा आहे. बघा, म्हणजे तुमच्याकडून झालं नाही आतापर्यंत तर तुम्ही उद्याच्या दिवशी वेळात वेळ काढून दुर्गा सप्तशती पाठ जरी करायला बसलात तरी देखील चालणार आहे. हवन वगैरे आपण प्रत्येक सेवा नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांचा देवीचा जागर आपल्या घरामध्ये करतच असतो, पण ललिता पंचमीचं देखील अतिशय महत्व आहे. त्यामुळे ललिता देवीची पूजा, आराधना, उपासना करायला उद्याच्या दिवशी आपल्याला अजिबात विसरायची नाहीये. आणि अठ्ठेचाळीस दुर्वांचा हा उपाय, महा उपाय करायला अजिबात विसरायचा नाही. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती तर नांदतच असते. ललिता देवी ही एक प्रकारे त्रिपुरा सुंदरीचं रूप असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जी काही दुःख आहेत, जी काही संकट, आर्थिक अडचणी आहेत ते स्वतः स्वतः सगळी हरून घेते. त्यामुळे उद्याच्या दिवशी बघा भरपूर लोक उपवास देखील करत असतात. आता नवरात्रीमध्ये लोकांचा उपवास असतोच, पण ललिता पंचमीचा विशेष असा उपवास करत असतात. उपवास नाही जमला, व्रत नाही जमलं तर ही सेवा करायला तर अजिबात विसरायची नाहीये, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, आपल्या मुलांची तल्लख बुद्धी होईल, स्मरणशक्ती वाढेलच, त्याचसोबत आपल्या घरावरती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरती ललिता देवीचा आशीर्वाद राहील व आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती व समाधान, ऐश्वर देखील ऐश्वर देखील नांदणार आहे. त्यामुळे नक्कीच उद्याच्या दिवशी ही ललिता पंचमी दिवशी ललिता देवीची ही सेवा करायला अजिबात विसरायची नाहीये. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आजच्या दिव आजच्या दिवसापुरतं एवढंच. जी माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. तरी देखील तुमची काही शंका असेल तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.